नमस्कार, मी Shobha Jagdale. आपले सर्वांचे या व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत. आजचे जग म्हणजे परिवर्तनाचे नवे पर्व, पण काहीतरी हरवत चालले असं वाटतं. खोट्यांच्या बाजारात सत्यवादी विकला जातोय आणि खोटं बोलणारा नायक होतोय. या तंत्रज्ञानाच्या युगात आत्मशांती हरवत चालली. हल्ली विचार चर्चेत नाहीत, पण आरोप मात्र ट्रेंडमध्ये आहेत. सत्य घाम गाळतंय आणि खोटं लाईव्ह होतंय. विश्वास काचेसारखा ठिसूळ झालाय. संवादाचा पूल लोभाच्या नदीत वाहून गेलाय आणि सत्याची गंगा स्वार्थाच्या वाळवंटात लुप्त झाली. नात्यांचे धागे पैशाच्या वादळाने तुटत चालले. कोण किती चांगला यापेक्षा तो कधी चुकला हे शोधण्यात लोक पटाईत आहेत. सुखाच्या मागे लागताना समाधानाची फुले गळून पडली येतो. सत्याचा आटलेला महासागर, नात्यांचा उन्मळलेला वटवृक्ष, विश्वासाची ढासळलेली ती इमारत, अहंकाराच्या ढगांनी झाकाळलेला माणुसकीचा सूर्य, हे कलियुगाचे कटुसत्य आहे बरं का. ते पाहिल्यावर असा प्रश्न पडतो की सत्याच्या वनवासावर उषःकाल कधी होणार बरं? ज्ञानाच्या या महासागरात ही विवेकबुद्धी का बरे बुडाली? आणि मग यासाठी काळोख्याच्या गर्भात भयभीत होईल असा प्रकाश पाडा. संवादाचे धागे पुन्हा विणा. माफीचा मलम द्वेषाच्या जखमेवर लावा. या विशाल जगात टिकण्यासाठी खडकातून मार्ग काढणाऱ्या छोट्याशा रोपाप्रमाणे जिद्दीने जगा. गाडलेलं बीज मरत नाही, अंकुरते. जगण्यासाठी नव्हे तर दुसऱ्यांना जगवण्यासाठी. वाळवंटात फूल फुलतं तसं संघर्षातून यश मिळतं बरं का. काळ्या आकाशात एकच तारा पुरेसा असतो दिशादर्शक म्हणून. समाज परिवर्तनासाठी असे अनेक तारे संघटित करा. संघर्षाच्या लाटा गर्जना करतील तेव्हा धैर्याची नौका योग्य दिशेने चालवा. मला वेळ नाही या शब्दाला अजिबात थारा देऊ नका. अनेक दीपस्तंभांनी संघर्षाच्या वादळातून प्रकाशवाटा शोधल्या. द्वेषाच्या आगीवर प्रेमाचे पाणी शिंपडणारे गांधीजी, राळेगण सिद्धीसारख्या ओसाड जागेत हरित क्रांती करणारे अण्णा हजारे, एव्हरेस्ट शिखर सर करणारी अरुणिमा सिन्हा, अंधश्रद्धेच्या गोळ्यांनी अडवलेल्या मार्गावर शिक्षणाचा झेंडा फडकवणारी युसुफझाई, जळत्या उन्हातील रोप सावलीतील रोपापेक्षाही खंबीरपणे सामर्थ्य दाखवते. म्हणून खूप शिका, सतत शिका, चुकत राहा, पण थांबू नका. तुमच्या सत्याचा वनवास नक्कीच संपेल. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब अवश्य करा आणि आपला अभिप्राय कमेंटमधून अवश्य कळवा. धन्यवाद.